Praise Lord. देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय आहे की पवित्र बायबल कोणी लिहिलं याचा आपण उलगडा करायचा आहे. त्यासाठी आपण एक वचन वाचूया आणि त्या वचनानुसार आपल्याला समजणार की पवित्र बायबल हे कोण लिहिले. त्यासाठी आपण अध्याय वाचूया, तीमथ्याला दुसरे पत्र याचा तिसरा अध्याय 16 आणि 17 वचन वाचूया, म्हणजे आमच्या लक्षात येईल की पवित्र बायबल कोण लिहिले. ईश्वर प्रेरित प्रत्येक शास्त्रलेख सद्बोध, दोष दाखवणे, सुधारणूक, नीतिशिक्षण याकरता उपयोगी आहे. यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हावा. इथं 16व्या वचनात स्पष्ट लिहिले, ईश्वर प्रेरित प्रत्येक शास्त्रलेख. हा ग्रंथ जो आहे पूर्णपणे ईश्वराच्या प्रेरणेने लिहिला आहे. आता ईश्वर कोण म्हटला तर आम्ही योहान 4:24 मध्ये बघतो की देव आत्मा आहे आणि त्याच्या उपासकांनी त्याची उपासना आत्म्याने व खरेपणाने केली पाहिजे. हा पूर्णपणे ग्रंथ देवाच्या आत्म्याने लिहिला आहे. आज समजा पत्र लिहिणारा पौल असला तरी त्याला प्रेरणा देणारा देवाचा आत्मा होता. समजा मत्तयने शुभवर्तमान लिहिलं असलं तरी त्याला प्रेरणा देणारा देवाचा आत्मा होता. लूक शुभवर्तमान लिहिणारा जर लूक असला तरी त्याला प्रेरणा देणारा हा देवाचा आत्मा होता. आणि पूर्णपणे हा ग्रंथ आहे देवाच्या आत्म्याने लिहिलेला आहे, हा कोणी माणसाने लिहिलेला नाही. आणि बघा याचा उपयोग काय आहे, सद्बोध. आज लोकांनी आम्ही सद्बोध करायचा आहे या ग्रंथाचा वापर करून. दोष दाखवणे, आज चुकीचं कोण करत असलं तर त्याला आम्ही या वचनातून दाखवायचं आहे की बाबा तुम्ही चुकीचं काय करू नका, सुधारणूक. आणि आम्ही चुकीचं काय वागत असलो तर आम्ही सुधारणा करून घ्यायची आहे. नीती शिक्षण, नीती शिक्षण म्हणजे काय, आज समाजामध्ये आम्ही कसं वावरायचं, भावकीमध्ये कसं वावरायचं, जगामध्ये कसं वावरायचं, ह्याचं जे शिक्षण आहे याला नीती शिक्षण आहे, याकरता उपयोग आहे. आणि 17 वचनात काय म्हटले बघा, यासाठी की देवाचा भक्त पूर्ण होऊन प्रत्येक चांगल्या कामासाठी सज्ज व्हा. आणि आम्ही समजा एखाद्याला दोष लावला तरच तो देवाचा भक्त असला तरच तो चांगल्या कामासाठी सज्ज होणार, अन्यथा तो देवाचा भक्त नसला तर तो म्हणणार तू का आम्हाला सांगायला, तुला काय कळले काय, आम्हाला काय कळत नाही काय, असं तो तुमच्या उलट बोलणार. हे असा ह्याचा अर्थ आहे. आणि खरोखर हा ग्रंथ जो आहे पूर्णपणे देवाच्या प्रेरणेने लिहिलेला आहे. आणि खरोखर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
आणि देवाच्या नावाला धन्यवाद देतो की देव मला त्याच्या स्वर्गीय राज्याची घोषणा करण्याची निवडत आहे. आणि ह्या चॅनल कोण नवीन असेल तर त्यांना आम्ही विनंती करतो की त्यांनी आमचं चॅनल सबस्क्राईब करावं. आणि लोकांना आम्ही विनंती करतो की आमच्या गावामध्ये प्रत्येक शनिवारी प्रार्थना असते, आमच्या गावासाठी प्रार्थना करा. तसंच माझ्या सेवेसाठी देखील प्रार्थना करा. तसंच ज्या ज्या लोकांना मी सुवार्ता सांगतोय त्या सर्वांचं देवानं आध्यात्मिक नेत्र उघडावं, आध्यात्मिक कान उघडावं म्हणून प्रार्थना करा. आणि पौल म्हणतोय, जसं मी बोललो पाहिजे तसं देवानं माझ्या मुखात शब्द घातलं पाहिजे याची माझी प्रार्थना करा. तसं आमच्या देखील तुम्ही प्रार्थना करा. तुमच्या प्रार्थनेनंच देवाची कार्यसिद्धी होणार आहे. आणि खरोखर देवाला धन्यवाद देतो की देवानं मला त्याची स्वर्गीय राज्याची घोषणा करण्यास निवडलं. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.